ते कुठल्या पक्षात आहेत? ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले, मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत, जिल्ह्याचे नेते आहेत, आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं काही राहिलेलं नाही, मी लढवत नाही एकही जागा. आता मी काय बोलावं त्यांच्याबद्दल? आणि ते काही बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल.
मुक्ताईनगरमध्ये युती होते.
कोणाशी
तुमचे तुमचे तुमचं काय आहे परिस्थिती?
कोणाशी होती?
म्हणजे आता निवडणूक आहे, भाजप, शिवसेना, शिंदेगट.
भाजप शिवसेना अजित पवार गट.
नाही, मला वाटतं आमचे आमदार चंदू पाटील जे आहेत शिवसेना मित्र पक्षाचे, ते वेगळे लढत आहेत. आम्ही भाजप म्हणून आमच्या रक्षातही तिथे आहेत, आमचे नेते आहेत, त्या त्या ठिकाणी भाजप म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतो, त्याचं नेतृत्व त्या करतायत त्या ठिकाणी.
खडसेंच्या या विधानाचा तुम्ही अर्थ कसा घेता? एक बलाढ्य नेता राज राज्यात राहिलेले ते पूर्वीच्या काळामध्ये, आता त्यांनी हे वक्तव्य करावं की आमच्या पक्षाची ताकद नाही.
बलाढ्य
बलाढ्यच एका काळात तीस पस्तीस वर्ष राहिले.
मग त्यांनी लढवावं ना मग. आता ते काय, आता प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं, प्रत्येकाची वेळ येते जाते. आता काही फार त्यांच्याबद्दल बोलायसारखं काही राहिलेलं असं वाटतं मला काही वाटत नाही.
भाऊ, लोकसभेमध्ये त्यांनी अ, रक्षा खडसेंना सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर आता परत अजून भाजप.
आता त्यांनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला की मी प्रचार केला म्हणून रक्षा.